सीएनजी संपला आहे, क्या बात. हा आलोय मी पुढच्या सीएनजी पंपवरती आणि इथे सुद्धा सीएनजी संपला आहे.
आता एक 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 एक.
सो फायनली मी आता निघालो. मी चाललोय आता गावी बामणीला, कारण मला काही घराची इम्पॉर्टंट कामं करायची आहेत आणि माझे डॉक्युमेंटची पण काही कामं करायची आहेत. मला पुण्यामध्ये माझ्या जॉबमधून एक वेगळी एक टर्न घ्यायचा आहे, त्या टर्नसाठी मला काही प्रिपरेशन करावे लागतील. त्यासाठी मी आता चाललोय बामणीला. हा सोसायटी सोडतोय आता, तर तुमची माझी सोसायटी पाठ झाली असेल बघून बघून. तर पुन्हा एकदा माझी सुरुवात झाली इथूनच, टोरंटच्या या सी एन जी पंपावरून. घराशेजारचाच पंप आहे, इथूनच मी भरून घेतो. आता पुढे जाऊ ऑनलाईनला तर गर्दी लागणार. हे काय आपलं घर इथूनच दिसतं, घरातूनच बघितलं गर्दी नाही आणि आलो. बघू आता कितीचं भरतं ते. असा सी एन जी आहे आपल्या गाडीत, पण तरी पण बघू.
तेच nine zero two one one.
त्याच्यावरतीच Nine zero two one one माझा नेहमीचा नंबर आहे, जो टेलिग्रामवाला नंबर ज्यातून मी बोलतो तो. सो पुन्हा एकदा गावी चाललोय. कात्रज बोगद्यात मी आलो. मगाशी लाईव्ह चालू होतं, लाईव्ह घेतलं. म्हणजे मार्केटमध्ये ज्यांचा लॉस होतो का झाला, म्हणजे मला पण कारण मीमांसा ऐकावी लागते, कारण नक्की काय होतं, म्हणजे यांची मानसिकता काय आहे. कदाचित काही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करता येतील, किंवा टेक्निकल असेल तर त्यांना सांगता येईल की असं झालं तर लांब जावा. मी सांगितलं एखाद्या ट्रेडला सोडा तर सोडा, या गोष्टीशी बोलता येईल. आलो बोगद्यात. ह्या बोगद्यामध्ये ना रम्बलिंग खूप आहे बघा, गर्र असा आवाज येतो कंटिन्यू. आपण चाललोय आणि सीएनजी माझा फुल आहे, कॉन्फिडन्स माझा फुल आहे. ओके, ह्याच्या दोघांच्या मधून काढताना खूप भारी वाटतं. अकरा वाजून अठरा मिनिटं झाली, जस्ट लाईव्ह संपला आता. आणि मी डबा काढला, मी डबा घेऊन आलोय घराकडून आणि आता मी जेवतो. मला सहन नाही झालं, एवढी भूक लागली मला लिटरली. घराकडून निघताना मी पास्ता खाल्ला होता. हा एक डबा उघडून तिकडे ठेवला आणि हा एक डबा इथे. ओके, काय आणले डब्यात? का उत्कंठा पाहिजे, मीच करून आणलंय. आणि हा आहे पुलाव, हा आहे आंबे मोहरचा तांदूळ, हा आपल्याच तिकडचा आहे मुळशीतला, आणि हे लोणचं आमच्या मम्मीने केलेलं. अशा प्रकारे मी खातो. गाडी साईडला लावली आहे. गाडी चालू एवढ्यासाठी केली कारण ना मोबाईलची बॅटरी लो आहे, त्याला चार्ज करायचं म्हणून. बाकी काय सीएनजी वर चालू आहे, त्यामुळे टेन्शन नाही काय. निघतोच पाच दहा मिनिटात. तर मी आता एक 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 हम्म. चहा प्यायला थांबलोय मी, चहा पितो. हे माझं नेहमीचं ठिकाण आहे, मी तुम्हाला लास्ट टाइम दाखवलं होतं. गाडी इथे लावली आणि आता चहा प्यायला जातोय. बघा हे जगताप वडेवाले, इथे मी नेहमी खडी साखरेचा चहा घेतो. बाई एक चहा दे.
ग्लास दे ना, ग्लास ग्लास.
सो हा मी निघालो. हे आहे कापूरहोळ. ह्या कापूरहोळवरून मी आता पुढे चाललो. इथे मी थांबतो जनरल, इथे चहाचा ब्रेक घेतो. ते चहा खरंच खूप छान असते, खडी साखरेची आहे. रेट जरी म्हणायला गेलात, कारण आपण इंडियन आहोत आणि आपण फ्रुगल पण आहोत, त्यामुळे आपण पैसे पण बघतो. दहा रुपयात छान मनसोक्त चहा खरंच छान असतो. म्हणजे प्रवासातला चहा छान लागतोच म्हणा, काही म्हटलं तरी क्षीण आलेला असतो खूप. बरेच ट्रक थांबतात इथे, पार्किंग मिळणे एक चॅलेंज असतं, पण ठीक आहे, चालो. रात्रीचे वाजलेत अकरा सत्तेचाळीस. हा अकरा सत्तेचाळीस. हा आपला सगळं नाईटच कार्यक्रम चालू आहे. चंद्र मजबूत जो आहे पत्रिकेत. हे आलं पारगाव खंडाळा. इथे मी कॉलेजला होतो. माझ्या आयुष्यातली अतिशय महत्वाची दोन वर्ष मी काढली. जर कोण पारगाव खंडाळ्यातून बघतंय ना मला, तर मी कृतार्थ आहे या भूमीचा. या भूमीने मला खूप गोष्टी शिकवल्या. मी सर्पमित्र झालो इथे, म्हणजे भरपूर, म्हणजे college, out of the college, माणसं, सगळं मी शिकलो इथे. खरंच या भूमीचा मी कृतार्थ आहे. जर काय करून मी याची भरपाई करू शकलो ना, इकडच्या कोणाला मदत करू शकलो, तर खरंच मला धन्य वाटेल. डायव्हर्शन, डायव्हर्शन, डायव्हर्शन. घाट उतरलो आणि आता मी जरा सकल भागात लागलो. जरा काच खरा जरा हे झाले का, जरा एक मिनिट पुसून बघू.
Lane departure.
हो ग. हा मी आलोय सीएनजी पंपसाठी, पण यांचा सीएनजीच मेला संपला. काय त्याच्या याला, निम्मा सीएनजी आहे माझ्याकडे. निम्मा म्हणजे काय, आत्तासे झालेत बघा आपले एकशे त्रेपन्न किलोमीटर. सहज शंभर किलोमीटर गाडी आपली सहज जाते, पण स्टील तरी पण फॉर our safeguard भरून घेत होतो. पण आता नाही त्याला काय करता. चलो चलती का नाम गाडी. सीएनजी संपला आहे, क्या बात आहे. इथे आलोय आणि मला सीएनजी भेटला, असं कधी झालंच नाही. Ninety nine point ninety nine percent संपला आहे. शे. हा आलोय मी पुढच्या सीएनजी पंपवरती आणि इथे सुद्धा सीएनजी संपला आहे. तरी चला एक कर्तव्य म्हणून विचारून बघू, शेवटचा काय किलो दोन किलो शिल्लक असेल भरत्यात तर. टोल गेट एक किलोमीटर, पैसे तयार ठेवा. झगमगाट असलेल्या टोल नाक्यावरती आलो. इथे टोल भरावा लागतो. आणि अशा प्रकारे बारा वाजून गेल्यानंतर मी रहिमतपूर फाट्याजवळ आलो. इथून मला वळायचं आहे पुढे.